तर ओल्या दुष्काळावर मुख्यमंत्र्यांचं भाष्य नाही - भास्कर जाधव. अधिवेशनात कोणत्याही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली नाही असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांच्या घोषणेमध्ये शब्दांचा खेळ होता असं वडेट्टीवार यांनी आरोप केलाय. तर आमच्या मागण्यांवर वाटाण्याच्या अक्षता टाकल्या असं सुद्धा वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
कोणत्याही प्रकारचा त्यांनी या ठिकाणी विषय मांडलेला नाही. जो अवकाळी पाऊस पडला, अतिशय पाऊस पडला, अतिवृष्टी झाली म्हणून मराठवाडा आणि विदर्भ आणि अर्धा संपूर्ण महाराष्ट्र हा ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, हा दुष्काळ जाहीर करा म्हणून सांगितलं. सरकारनं त्याच्याबद्दल भाष्य सुद्धा केलं नाही. अनेक मुद्दे आहेत की ज्याला अजिबात टच केलं गेलं नाही आणि म्हणून या ठिकाणी आजचं अधिवेशन हे पूर्णपणे वैदर्भीय जनतेला फसवणं, वैदर्भीय वैदर्भीय जनतेच्या भावनांशी खेळणं, वैदर्भीय जनतेचा कोणत्याही प्रकारचा आता हा सगळा वैदर्भीय जनता ही आता आमच्याच मागे आहे, त्यामुळं त्यांना गृहीत धरणं अशा अर्थानंच हे अधिवेशन या ठिकाणी गेलं.
मुख्यमंत्री महोदयांचं भाषण आणि त्याची जर गोळाबेरीज केली तर भारताचा बजेट होईल अशा प्रकारची ती आकडेवारी होती. जर भारताचा बजेट कमी पडेल की काय असं आपण सगळ्यांनी आपण जर सगळ्यांनी ऐकलं असेल तर त्यातून ते होईल. काय आमच्या मागण्या होत्या त्याला वाटाण्याच्या अक्षता घातल्या. मुख्य म्हणजे आमच्या मागण्यापेक्षा विदर्भाच्या विकासासाठी, विदर्भाच्या जनतेला जे आवश्यक आहे ते मागितलं. आम्ही धान उत्पादक शेतकऱ्यांना वीस हजार रुपये बोनस मागितला, त्याचा कुठेही पत्ता नव्हता. आम्ही सोयाबीनच्या शेतकऱ्यांसाठी दोन हजार रुपये प्रति क्विंटल बोनस मागितला, त्याचाही काही कुठे त्यांनी उल्लेख केलेला नाही. मुख्यमंत्र्यांनी घोषणा खूप केल्या डावोसमध्ये झालेल्या मागच्या वर्षीच्या घोषणा, त्याचा उल्लेख माननीय आमच्या भास्कर भाऊ जाधव यांनी केला. तुम्ही जर पाहिलं तर मागचं भाषण आणि आत्ताच्या याच्यामध्ये काही फरक नाही, फक्त शब्दांचा खेळ केलेला आहे. आणि हे सात दिवसाचं अधिवेशन म्हणजे वांजोटं अधिवेशन याचा उल्लेख करावा लागेल. वांजोटं ज्याला काही निष्पत्ती नाही, नाही काही निष्पत्ती नाही आणि नाही कुठला ठोस निर्णय, या अधिवेशनाची फलश्रुती आता आम्हाला दिसते आहे.
सात दिवसाचं सात दिवसाचं अधिवेशन मुख्यमंत्र्यांच्या उत्तराने पूर्ण झालं. विदर्भातल्या जनतेला सहा आठवड्याचं अधिवेशन घेऊ अशी विदर्भाच्या विलिनीकरणाच्या वेळी जो करार नागपूरचा झाला त्यात उल्लेख आहे, पण एका आठवड्यात आता आम्ही परत निघालो आणि त्या एका आठवड्यात एकही दिवस विदर्भाची चर्चा सरकारला करावीशी वाटली नाही याची खंत आम्हा सगळ्यांना आहे.
निव्वळ फक्त निवेदन आणि मुंबईच्या महानगरपालिका आणि आगामी काल काळाच्या महानगरपालिका डोळेसमोर ठेवून फक्त घोषणा करण्याचं काम केलेलं. माणसाचा चेहरा तर बदलता येत नाही, मग काय करायचं, इकडचा भांग तिकडे करायचं, अशीच परिस्थिती या सरकारची आपल्याला पाहायला मिळाली.